स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव अर्णव अमित जोशी. मी द्वितीय गटात आहे. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेऽवलम्ब्य भुजंग तुंग मालिका डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार तांडवस्तनोतु नः शिवं शिवम्. ओम नमः शिवाय. मराठीत अर्थ: जटामधून वाहणाऱ्या पाण्याने ज्याचा कंठ प्राणपटीस तेज झाला आहे आणि ज्याच्या गळ्यात नागसर्प आहे, जो फुलांच्या मालेसारखा सुशोभित करत आहे आणि डमरूतून डमडम असा ध्वनी येत आहे. शिवशंकराने मंगल तांडव केले आहे. ते आपल्या सर्वांना सुखी ठेवो. धन्यवाद.